500 रुपयाची साडीसुद्धा 2000ची वाटेल जर तुम्ही या टिप्स वापरून साडी वेअर केली तर. महागड्या ज्या साड्या असतात त्यांची क्वालिटी चांगली असल्यामुळे ती साडी कशीही नेसली तरी ती व्यवस्थित आणि टापटीप बसते. पण कधी कधी काय होतं, कमी किमतीची हलकी साडी आपल्याला आवडली म्हणून आपण घेऊन आलो आणि ती साडी जर आपण नेसली तर ती व्यवस्थित अशी बसत नाही, त्याचा असा फुगा होतो, निऱ्यासुद्धा व्यवस्थित बसत नाही. मग अशा वेळी करायचं काय सांग. तर सगळ्यात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे साडी नेमकी कुठून खोवायला सुरुवात करायची. तर काही जण काय करतात, साडी अगदी पाठीमागच्या बाजूने उजव्या बाजूला अशी इथून खोवायला सुरुवात करतात. तर काही जण काय करतात, डाव्या मांडीवरून इथूनच खोवायला सुरुवात करतात. पण अशा पद्धतीने जर साडी आपण खोवून घेतली तर काय होतं, आपण जेव्हा पाय पुढे टाकतो तेव्हा ती साडी फाकली जाते आणि आतमधला पेटीकोट दिसण्याची शक्यता असते. तर मग साडी नेमकी खोवायला सुरुवात कुठून करायची? तर हा आहे ब्लाऊज आणि ब्लाऊजला अगदी सेंटरला एक लाईन आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, ज्याला आपण प्रिन्सेस कट म्हणतो. तर त्याचं जे खालचं टोक आहे, त्याची जी शिलाई आहे तिथून आपल्याला ही साडी खोवायला सुरुवात करायची आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने पूर्ण राऊंड एक आपण साडी खोवून घेतलेली आहे. आता पदराचा भाग हातात घेऊन तो पूर्ण आपल्या भोवती फिरवून पुढच्या बाजूला असा काढून घ्यायचा आहे. आता सगळ्यात अगोदर मी तुम्हाला पदर काढून दाखवते. तर इथे पदर काढताना दोन बोटे पुढे आणि दोन बोटे पाठच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायची आहेत आणि एक अंगठा वरती ठेवून साडीचा जो पदर आहे तो असा पुढे मागे करून त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या. जरी तुम्हाला सांगितलेलं समजत नसेल तरी तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघून करू शकता. आता प्लेट्स व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या आणि इथे वरच्या बाजूला एक पिन लावून घ्यायची. आता व्यवस्थित असा पदर हातामध्ये पकडून खालच्या बाजूला या निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने पदर पिन लावून रेडी करून घ्यायचा. आता हा पदर खांद्यावरती सेफ्टी पिनने सेक्युअर करून घ्यायचा. तर हा पदर जेव्हा आपण सेक्युअर करत असणार तेव्हा त्याची पिन नेमकी लावायची कुठे, तर ही पिन अगदी खांद्यावरती न लावता किंवा खांद्याच्या पुढच्या बाजूला न लावता खांद्याच्या थोडंसं पाठीमागच्या बाजूला आपल्याला लावून घ्यायची आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ज्या छातीवरच्या ज्या प्लेट्स आहेत त्याच्या वरच्या बाजूचा जो काठ आहे तो एकदम गळ्याबरोबर न करता अशा पद्धतीने छातीवरून अगदी सेंटरवरून खालच्या बाजूला घ्यायचा आहे. त्यानंतर या ज्या प्लेट्स आहेत त्या हातानेच व्यवस्थित करून घ्यायच्या. तुमच्याकडे जर स्ट्रेटनर असेल तर याच्यावरती तुम्ही स्ट्रेटनर फिरवू शकता, पण जर नसेल तर मग करायचं काय? आता याच्या छातीवरच्या ज्या प्लेट्स आहेत त्या हाताने तुम्हाला हव्यात तशा तुम्ही अगोदर सेट करून घ्या. त्यानंतर एखादी परफ्यूमची बॉटल घ्यायची आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने एकदम दाबून खाली प्रेस करून घ्यायची, जेणेकरून इथे आपलं इस्त्रीचं जे काम आहे किंवा स्ट्रेटनरचं जे काम आहे ते होऊन जाईल, जास्त काही करायची गरजही लागणार नाही. त्यानंतर या प्लेट्स हाताने व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आणि वरचा जो काठ आहे तो सोडून आतल्या सगळ्या निऱ्यांना पकडून एक सेफ्टी पिन अशा पद्धतीने लावून घ्यायची आणि याच्यावरती आता ही वरचा जो काठ आहे तो अशा पद्धतीने सोडून द्यायचा. आता हा पदर तुम्ही कितीही हलवा, कितीही कसाही हँडल करा, अजिबात विस्कटणार नाही किंवा इकडचा तिकडे होणार नाही आणि एकदम इस्त्री केल्यासारखा हा पदर आपल्याला दिसून येईल. इथे बघू शकता तुम्ही अगदी टापटीप असा हा पदर बसलेला आहे. त्यानंतर आता कमरेचा भाग, पदराकडचा जो वरचा काठ आहे तो पुढच्या बाजूला अशा पद्धतीने खेचून उजव्या मांडीवरती घेऊन जायचा आहे आणि इथे असा हाताने पकडून छान अशा त्याच्या प्लेट्स काढून घ्यायच्या आणि ते उजव्या मांडीवरतीच आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे. आता इथे कमरेचा भाग तर आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीच्या निऱ्या. आता या साडीच्या निऱ्या काढायच्या कशा, मग अशी जशा पद्धतीने आपण पदराच्या निऱ्या काढल्या होत्या किंवा पदराच्या प्लेट्स काढल्या होत्या तशाच पद्धतीने या साडीच्या सुद्धा निऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. फक्त इथे एकच गोष्ट करायची आहे, वरची जी प्लेट आहे साडीच्या निऱ्यांची ती आपल्याला बाकीच्या प्लेट्सच्या तुलनेमध्ये मोठी ठेवायची आहे, जेणेकरून उजव्या बाजूचा जो साडीचा भाग आहे तो फुलल्यासारखा दिसणार नाही. आणि आता ही साडी पेपर टाईपमध्ये असल्यामुळे ह्याच्या ज्या निऱ्या आहेत त्या खूप जास्त फुलल्या जातात, तर त्या फुलू नयेत यासाठी आपण काय करणार आहोत ते बघूयात. तर इथे सगळ्यात अगोदर निऱ्यांना एक पिन लावून घेते, जेणेकरून आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या सुटणार नाहीत किंवा विस्कटणार नाहीत यासाठी. आता या निऱ्या नेमक्या खोवायच्या कुठे हे सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर काही जणी काय करतात, या ज्या निऱ्या आहेत त्या एकदमच डाव्या मांडीवरती किंवा एकदमच उजव्या मांडीवरती अशा पद्धतीने खोवून घेतात. त्यामुळे साडीचा जो लुक आहे किंवा आपल्या फिगरचा जो लुक आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि साडी तितकीशी चांगली दिसत नाही. मग आता या निऱ्या नेमक्या खोवायच्या कुठे, आपल्या बेंबीच्या बरोबर मध्यात अशा पद्धतीने खोवून घ्यायच्या, जेणेकरून आपला जो साडीचा लुक आहे तो व्यवस्थित असा दिसून येईल. त्यानंतर उजव्या बाजूला अशा पद्धतीने जे कापड उरतं ते आतल्या बाजूला अशा पद्धतीने खोवून घ्यायचं, जेणेकरून उजवी बाजू अशी बोचकारल्यासारखी दिसणार नाही, एकदम फिट आणि टापटीप अशी दिसून येईल. आता इथे साडी तर नेसून झालेली आहे, पण ही साडी पेपर साडी असल्यामुळे काय होतं, निऱ्या ज्या आहेत ते जास्त फुललेल्या किंवा विस्कटलेल्या अशा दिसतात, तर ते दिसू नये यासाठी आपण काय करायचं आहे, या सगळ्या निऱ्या अशा मध्ये व्यवस्थित अशा पकडून घ्यायच्या आणि त्या दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये अशा पद्धतीने या धरून घ्यायच्या आणि तशाच पद्धतीने एकदम निऱ्यांच्या शेवटच्या टोकाला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने जुळवून घ्यायचं आहे आणि अगदी शेवटच्या टोकाला आतल्या बाजूला असं दुडून थोडंसं त्याला रोल करून घ्यायचं आहे साडीला आणि एकदम फिट्टसर असा रोल करून तो छान असा हाताने दाबून त्याला थोडंसं ट्विस्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. यामुळे काय होतं, आपली जी साडी आहे किंवा आपल्या ज्या साडीच्या निऱ्या आहेत ना त्या एकदम परफेक्ट अशा बसतात, जसं काही इस्त्री आपण करतो ना निऱ्यांवरती तशा पद्धतीने. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या आपल्या निऱ्या बनून तयार होतात. इथे तुम्हाला फोटोसुद्धा दाखवते, पहिला या निऱ्या कशा दिसत होत्या आणि असं केल्यानंतर या निऱ्या कशा दिसत आहेत. तर या दोन्हींमधला डिफरन्स तर तुम्हाला समजून आलाच असेल, तर नक्की या टिप्स वापरून अशा पद्धतीने साडी नेसून बघा. अगदी हलकी आणि कमी किमतीची असणारी साडीसुद्धा महागड्या साड्यांपेक्षा सुद्धा सुंदर दिसेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.